दिनांक तेरा एक दोन हजार पंचवीस संत श्री गाडगेबाबा आश्रमशाळा वरवंडी येथून निघून गेलेल्या तीन विद्यार्थ्यांचा राहुरी पोलिसांनी लावला शोध. शिर्डीतून ताब्यात घेऊन शाळा प्रशासनाच्या स्वाधीन केलं. दिनांक नऊ एक दोन हजार पंचवीस रोजी विद्यार्थ्यातील आपसात झालेल्या किरकोळ कारणावरून श्री संत गाडगेबाबा आश्रमशाळा वरवंडी येथील इयत्ता दहावीचे दोन विद्यार्थी व नववीचा एक विद्यार्थी नाम शैलेश गणपत गायकवाड वय वर्ष सोळा राहणार M I D C Ahilyanagar, Kishor Sunil Gaikwad वय वर्ष पंधरा राहणार खंडाळा तालुका श्रीपूर, आर्य स्वामी समाधान सानप वय चौदा वर्ष राहणार जालना, तिघेही ह मु गाडगे महाराज आश्रमशाळा वरवंडी तालुका राहुरी जिल्हा अहिल्यानगर हे शाळेतून निघून गेले होते. त्यांचा शाळा प्रशासनाने शोध घेऊन ते मिळून न आल्यामुळे दिनांक दहा एक दोन हजार पंचवीस रोजी राहुरी पोलीस स्टेशन येथे अज्ञात इसमाने पळून नेल्याबाबत फिर्याद दाखल केली होती. सदर घटनेचा तपास करताना राहुरी पोलिसांना सदर विद्यार्थी हे शिर्डीत असल्याचं माहिती मिळाली. आज रोजी राहुरी पोलीस स्टेशनचे पथकाने सदर विद्यार्थ्यांचा शिर्डी येथे जाऊन शोध घेतला व त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारणा केली असता त्यांचे कुणीही अपहरण केले नव्हते, ते स्वतःहून शाळेतून निघून गेले होते असे त्यांनी सांगितले. त्यांना शाळा प्रशासनाच्या त्यांनी ताब्यात दिले. तसेच सदरबाबत त्यांच्या पालकांनाही कळवण्यात आलं. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक राकेश ओलासाहेब, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कडू बर्वे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे साहेब यांच्या मार्गदर्शनात राहुरी पोलीस स्टेशनची पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ, लेखनिक रवींद्र कांबळे, शोध पथकाचे पोलीस शिपाई प्रमोद ढाकणे, आजनाथ खेडकर, पोलीस हवालदार सूरज गायकवाड यांच्या पथकाने केली. राहुरी प्रतिनिधी चंद्रकांत जगधने.